नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. एक सोळा वर्षसुद्धा पूर्ण न झालेली मुस्लिम मुलगी, तिचं जन्मवर्ष एकोणीसशे एक्क्याण्णवमधला, आई वडिलांचीच नाही तर पूर्ण घराण्यातील एकुलती एक मुलगी. एका कुठल्या तरी कार्यक्रमात वडिलांच्या मित्राला ही मुलगी आपल्या छोट्या मुलासाठी योग्य वाटली. लगेच निकाह ठरला आणि मे महिन्यात निकाह झालासुद्धा. निकाहच्या पाचव्या दिवशी नवऱ्याने तलाक दिला, कारण त्याला तिच्यासोबत संभोग करायचा होता, पण मुलगी अजूनही मॅच्युअर नसल्यामुळे त्याला नीट सहकार्य करू शकत नव्हती. त्यामुळे त्याने तिच्यावर आरोप लावला की हिचा कोणीतरी बॉयफ्रेंड आहे म्हणून ही असं वागते आणि यामुळे मी तलाक देतोय. जमात बसली, वादविवाद झाले, मुलाला त्याची चूक समजावून सांगण्यात आली, पण आता तीन तलाक तर बोलला होता, मग पुन्हा कसं स्वीकारणार? इस्लामी कायद्याने हे पाप आहे, म्हणून मग हलाला करण्याचा सल्ला देण्यात आला. हलाला करण्यासाठी मुलाच्याच मोठ्या भावाला तयार करण्यात आलं. तो मुलीपेक्षा डबल वयाचा होता. त्याला तीन मुलं होती आणि त्याची मोठी मुलगी या मुलीपेक्षा फक्त तीन चार वर्षांनी लहान होती. जमात आणि दोन्ही घरांच्या संमतीने त्या मुलीचा निकाह तिच्या दिराशी करण्यात आला. आता पुन्हा तोच प्रॉब्लेम, मुलगी मॅच्युअर नसल्याने त्यालाही संभोग करता येत नव्हता. तेव्हा त्या दिराने मग मी काझी लोकांना समजावतो आणि आठ दिवसांची वेळ मागून घेतो असं मुलीला सांगितलं आणि तेच काजीला सांगितलं. झाले मग आठ दिवस झाले. त्या दरम्यान त्यांच्यात संभोग झाला. आता दिराला ती मुलगी सोडायची नव्हती. त्याने काजीला सांगितलं की मी हिला सोडणार नाही, मला दोन बायका ठेवायच्या आहेत. इस्लाम हा पुरुषांची फक्त सेक्सची भूक भागवण्यासाठी जन्माला आलेला धर्म असल्यामुळे सगळ्यांनीच ते मान्य केले. त्याने दोन महिने तिचा दिवसरात्र उपभोग घेतला. शेवटी त्याची उपभोग घेण्याची इच्छा तृप्त झाली आणि जुलैमध्ये त्याने मला पश्चाताप होतोय, मी असं केलं वगैरे असं नाटक सुरू केले. मग पुन्हा जमात बसली. त्याने मुलीला तलाक देत असल्याचं सांगितलं. जमात म्हणाली, हे चांगलं झालं, तसाही हलाला करायचा होता, तो दोन महिने झाला, आता लहान भावाशी पुन्हा निकाह लावून द्या. मुलाच्या घरचे तयार झाले. दुसऱ्यांदा तलाक झाला आणि काही महिने मुलीला परत माहेरी पाठवलं. दरम्यान मुलाच्या घरचे पुन्हा लहान मुलीशी निकाह करायचा प्रस्ताव घेऊन मुलीच्या घरी गेले. नशिबाने म्हणा किंवा अल्लाहच्या फसवणुकीला बळी न पडता यावेळी घरच्यांनी पुन्हा निकाह लावायला विरोध केला. आज ती मुलगी एक्स मुस्लिम बनली आहे. झेनब नाव आहे तिचं. तिची पूर्ण स्टोरी तिच्याच तोंडाने तिने एक्स मुस्लिम जफर हेरॅक्टिक चॅनेलवर सांगितली आहे. तर मग मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.